नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. माझा देव भाग एक. क्या हो गया मैडम, क्यों रो रहे हो और इतनी रात को बाहर क्यों बैठे हो? अपनी परेशानी मुझे बताओ. पुरुषी आवाज ऐकताच अक्षरा भानावर आली. गडद अंधारातून एखाद्या प्रकाशाचा किरण यावा तसा अक्षराच्या चेहऱ्यावर भाव आला. पण हे काय? अक्षरा पूर्णतः निशब्द झाली होती. कुठल्या तरी अकल्पनीय संकटाची चाहूल तिला जाणवत होती. अक्षराच्या तोंडातून एक शब्दही निघेना. रडून रडून चेहरा लालबुंद झाला होता. अवसाद तिच्या चेहऱ्यावर चक्कच झळकत होतं. काय करावे तिला कळेना. रात्रीचे दोन वाजले होते आणि ती मुख्य दाराच्या पायरीवर हताश होऊन बसली होती. आतमधून दाराला कडी लागली होती. ती घरात जाईल तरी कशी? रडून रडून डोळ्यातील अश्रूंनी पण दगा दिला होता. काय करावे काही सुचेना झाले होते. त्यातून मध्यरात्रीचा तो भीषण अंधार, ते किरकिरणारे किडे, मध्येच चौकीदाराच्या काठीचा आवाज, ते कुत्र्याचे अपरिचित भुंकणे, मनात येणाऱ्या जीवघेण्या शंका, काही विपरीत तर घडलं नसेल ना? अक्षरा स्वतःच्याच मनाचा सतत ठाव घेत होती, पण काही केल्या स्वतःला सांभाळणे तिला कठीण होत होते. राजचा मोबाईल बंद होता. राजचा मोबाईल राहून राहून आउट ऑफ एव्हरेज हाच संदेश देत होता. एवढी हतबल आणि निराश कधीच झाली नव्हती अक्षरा. अशी वेळ तिच्यावरही कधीही तरी येईल याचा स्वप्नातही तिने विचार केला नव्हता. काळरात्र कशाला म्हणतात याची तिला पूर्ण प्रचिती येत होती. वेळ काही गेल्यास सरकत नव्हती. एक एक क्षण एका युगासारखा भासत होता. मनातून भेदरलेली अक्षरा तीळ तीळ तुटत होती. आज तिचं मन तिलाच खात होतं. कुठून दुर्बुद्धी सुचली आणि प्रमोशन स्वीकारले. जर प्रमोशन घेतले नसते तर आजचा हा दिवस वाट्याला आला नसता. अक्षरा स्वतःला दोषी ठरवत होती. त्याला कारणही तसंच होतं. अक्षराच्या पतीचा फार मोठा व्यवसाय असल्याने राजला वेळोवेळी बाहेर गा बाहेर जावे लागत असे. अक्षराला एकच बाळ होतं. राज बाहेरगावी गेला की अक्षरा आणि बाळ दोघेच घरी राहत असत. विभक्त कुटुंबाच्या शोकांतिकेला अक्षरा आणि राज दोघेही बळी पडले होते. राज निपुण व्यावसायिक राज होता, तर अक्षरा ही उच्च शिक्षित मल्टीनॅशनल कंपनीमध्ये उच्च पदावर आरूढ होती. कामात तरबेज, चाणाक्ष, विलक्षण बुद्धिमत्तेची अक्षरा मालकीण होती. घर आणि कंपनीमध्ये अक्षराचं सामंजस्य वाखाणण्याजोग होतं. नुकतीच अक्षराला नोकरीमध्ये बढती मिळाली होती, पण बाळाला सोडून बाहेरगावी राहणं अक्षराला पटत नव्हते. म्हणून तिने हेडक्वार्टर बदलून घेतले, जेणेकरून ती रोज घरी येऊ शकत होती. सकाळी आठ ते रात्री आठ असा तिचा नित्यनियम झाला होता. घरकामाला बाई होतीच, तरी बाळाला आपण पुरेसा वेळ न देण्याची सल तिला नेहमीच सलगत होती. आज अचानक राजला व्यावसायिक मीटिंगसाठी दिल्लीला जाणं भाग होते. मोठा कॉन्ट्रॅक्ट साईन करायचा होता. लगेच त्याने अक्षराला आज रजा घे आणि घरी लवकर परत याचा सल्ला दिला.
त्याने विमानतळाकडे धाव घेतली. बाळ घरी एकटं राहील या कल्पनेने अक्षरेचे धाबे दणाणले. घड्याळात दुपारचे चार वाजले होते. घरी पोहोचायला निदान तीन तास तरी लागतील, म्हणजे सातच्या आत घरात आपण पोहोचू शकतो हा विचार करून तिने एका झटक्यात रजेचा अर्ज केला आणि मंजुरीची वाट न पाहता झपझप तिने बसस्टॉप गाठले. लगेच तिला बसही मिळाली. बस सुरू झाली आणि अक्षराच्या डोक्यातील विचारांचे चक्रीवादळ सुरू झाले. कधी एकदा घरी पोहोचते आणि बाळाला बघते असे अक्षराला झाले होते. जसजशी घराची वाट जवळ येत होती तसतसे अक्षराच्या हृदयाची धडधड वाढत होती. तशा बाळाला तिने तीन चारदा फोन करून काही सूचना दिल्या होत्या. पाच वर्षाच्या बाळाकडून तुम्ही अपेक्षा तरी काय करणार? अक्षराचं मूल तसं सामान्य मुलांपेक्षा आणि वयोमानानुसार जास्त सम.